नमस्कार मित्रांनो, आपण टाकले शंभरचं पेट्रोल आणि ब्लॉग बनवायला चाललो. आपल्या खिशातले पैसे घालून ब्लॉग बनवायला चाललो. आता आपण पाहू जुना वाकडी रोडचा रस्ता. आणि दोन तीन दिवस झाले पाऊस होऊन, तरी पण अजून आहे ना रस्त्याच्या कडाला पाणी साचल्याच्या कडाला नाही का म्हणून रस्त्याच्या मधोमध पाणी साचलेलं आहे. शंभरचं पेट्रोल खर्च करून पुणतांबा गावाचा झालेला विकास तुम्हाला दाखवण्यासाठी निघलेलो. आता आपण आलो घोडेकर वस्तीवर वाकडी रोडच्या. वीस वर्षापेक्षा जास्त वर्षापासून अं, चला घोडेकर साहेब, वीस वर्षाच्या पुढे होऊन गेले असेल ह्यो रस्ता तसाच आहे. हे पातळ याच्यात मासे धरायला तुम्ही पडायचं नाही ना. तिथं चालू राहिलो ब्लॉग बनवण्यासाठी. आम्हाला गाडी चालवताय ना, एवढा भारी रस्ता आहे. सगळ्या या अं, सगळ्या जनतेला हात जोडून विनंती आहे, तर मतदान मागायला आल्यानंतर तुमच्या खांद्यावर हात ठेवतील, तुमच्या पलंगावर येऊन बसतील, असं दाखवतील का जसं काय आम्ही लय तुमच्या विकासाबद्दल बोलायला आलोय. पण तुम्ही त्यांच्या ह्या गोष्टीला भाळू नका आणि विचार करून मतदान करा. एक दिवस येतील तुमच्याकडे, पण आयुष्यभर तुम्हाला या रोडने वागायचंय. त्याच्यापेक्षा चांगला विचार करून मतदान करा. आमदार खासदार जेव्हा जेव्हा त्यांना मतदान मागायला यायचं राहतं ना, त्यांनी नपावडी रोड, वाकडी रोड आणि जळगाव रोड या रोडने मतदान मागायला यावं. म्हणजे कमीत ह्या रोडने ना गाड्या घेऊन यावं त्यांनी. आम्ही त्यांना आहे ना भरभरून मतदान करू. आता एका ब्लॉक मध्ये आम्ही तुम्हाला मागच्या ब्लॉक मध्ये ना नपावडीचा रस्ता दाखवला होता आणि या ब्लॉक मध्ये ना वाकडी रोडचा रस्ता दाखवलेला आहे. तुम्हाला रस्ता कसा वाटला कमेंट करून सांगा आणि नाही कमेंट करता आली तर ग्रामपंचायतला व्हिडिओ शूटिंग दाखवा, आम्ही कसं जातो आणि कसं येतो आणि पुणतांबा गावाचा विकास कसा झाला, किती वर्षापासून अं, ग्रामपंचायतला निधी येतो तो कुठं वापरित्या कुठं नाही, ही व्हिडिओ शूटिंग दाखवा तुम्ही त्यांना. ग्रामपंचायतच्या लोकांना जे पदावर आहे त्यांना दाखवा का नेमकी आलेल्या पैशाचा काय वापर केला तुम्ही. अजून अं, पुढं पण रस्ता आहे, लयच खराब आहे. आता आमची इच्छा नाही राहिली एवढी खराब याच्यात जाण्याची, आम्ही मागं फिरवतो. आजचा ब्लॉक इथंच संपेल.